नमस्कार मित्रांनो, चालू आहे फवारणी मित्रांनो सीताफळाला. मित्रांनो, छोटे छोटे फळ लागलेत बघा सीताफळाला. बघा, मस्त फळ बागे. कसा आहे मित्रांनो सीताफळाची बाग, कमेंट करून सांगा. चालू आहे बघा फवारणी, चौथी फवारणी चालू आहे बघा मित्रांनो हे सीताफळांच्या झाडाला. ए चकप्पा, इकडे तू इकडे. जय भवानी ट्रॅक्टर सर्व्हिस. शेतकरी मित्रांनो, आपण सगळे कामं करतो मित्रांनो शेतकऱ्याचे, सगळे औषध मारणं, रान हाणणं, सगळे कामं करतो मित्रांनो.